निफाड तालुक्यातील करंजगाव येथील शाळेचे माजी विद्यार्थी व ग्रामस्थांच्या लोकसहभागातून करंजगाव जनता विद्यालयाचे रंगरूप पालटून चेहरामोहरा बदलला आहे. आदर्श मुख्याध्यापक आर एन राजोळे व सहकारी शिक्षकांनी समर्पित भावनेने केलेले कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे. शाळेचा वाढदिवस ही अभिनव संकल्पना प्रत्यक्षात साकारणाऱ्या करंजगाव विद्यालयाचा आदर्श इतर शाळांनी घ्यावा, असे आवाहन मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केले. लासलगाव बाजार समिती व मविप्र सभापती बाळासाहेब क्षीरसागर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी मविप्र अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, उपसभापती डी बी मोगल, संचालक शिवा पाटील गडाख, भागवत बाबा बोरस्ते, ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, रेल्वेचे निवृत्त आयुक्त रामभाऊ पवार, शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब पावशे, धोंडू भगुरे, सरपंच प्रज्ञा निर्भवणे यासह पदाधिकारी उपस्थित होते. सरस्वती पूजन व दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर करत विद्यालयाचा पंचा पंचावन्नवा वर्धापन दिन पक्षी सोडून करण्यात आला आहे. यावेळी गावातील असंख्य पालक व पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. स्टार न्यूजसाठी मुकुंदा वाड, सारोळी थडी.